नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज गुरुवार. आजच्या दिवशी आपण दत्त महाराजांची वेगवेगळ्या प्रकारे सेवा करतो. कोणी दत्त बावन्नी वाचतं, तर कोणी बावन्न श्लोकी गुरुचरित्र वाचतं किंवा कोणी नुसतंच नामस्मरण करतं. तर आज आपण गुरुशिष्य परंपरा याबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य शेगावीचे गजानन महाराज हे माघवद्य सप्तमीमध्ये दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी आहेत. स्वामींचे कोट्यावधी भक्तजन आहेत. स्वामींची शिष्य परंपराही मोठी थोर आहे. याच शिष्य परंपरेतील एक दैवी शिष्य असे सहज म्हणता येईल असे शेगावीचे गजानन महाराज. स्वामी समर्थ महाराज आणि गजानन महाराज यांच्या चरित्रात अनेक साम्य आढळतात असे सांगितले जाते. गजानन महाराज प्रकट दिनी स्वामी महाराज आणि गजानन महाराज या दोघांचे केलेले पूजन, नामस्मरण, आराधना, जप, मंत्र पठन अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानले जाते. बिडकर महाराज, शंकर महाराज, काळवोबा पुणे, नृसिंह सरस्वती आळंदी, सीताराम महाराज मंगळवेढे, साईबाबा शिर्डी, देव मामलेदार नाशिक, रांगोळी महाराज मालवण, श्रीकृष्ण सरस्वती कोल्हापूर, स्वामी सुत मुंबई, बाळप्पा महाराज अक्कलकोट, ब्रह्मनिष्ठ वामनबुवा बडोदे, धोंडीबा पलुसकर पलूस आणि गजानन महाराज शेगाव आदी अनेक नावे अगदी सहजपणे सांगता येतील. या शिष्यवृंदांची चरित्रेही साधकांना सदैव स्फूर्ती देत राहतात. गजानन महाराज आणि स्वामी समर्थ महाराज. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आणि गजानन महाराज यांच्यात अनेक प्रकारे साम्य आढळते. दोघेही परमहंस संन्यासी होते. दोघेही अजानुबाहू होते. दोघेही अत्यंत गूढ बोलत. गजानन महाराज स्वामी समर्थ समाधिस्थ होण्याच्या काही दिवस आधी शेगावात प्रकट झाले. या दोन महापुरुषांची भेट झाली असे अनेकांचे मत आहे. स्वामी समर्थांप्रमाणे गजानन महाराज हे स्वयंभू होते. दोघांचे चरित्र वाचल्यावर त्यांच्यातील साम्य प्रकर्षाने लक्षात येते आणि हे दोघे भौतिकदृष्ट्या दोन दिसले तरी प्रत्यक्षात एकच आहेत असे अनेक जण म्हणतात. गजानन महाराज शेगावला येण्यापूर्वी अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात होते व ते तिथे त्यांनी आपले बालपण घालविले असा उल्लेख तुकाराम रामचंद्र नागलकर यांनी लिहिलेल्या एका पोथीत आढळून येते.
असे म्हटले जाते. अक्कलकोट स्वामींनी गजानन महाराजांना सांगितले की तू विदर्भात जा आणि शेगाव या गावी प्रकट हो. तिकडच्या लोकांना नामस्मरणाचे महत्त्व पटवून दे. नामस्मरण हे एक चिलखत आहे. नियतीने कितीही वर केले तरी आत कुठेही जखम होत नाही. शेगावला जाण्यापूर्वी नाशिकला जा. तिथे श्रीरामाचे दर्शन घे आणि तिथल्या देवमामलेदारांना भेट आणि मग पुढे जा. स्वामींचा आदेश घेऊन महाराजांनी श्रीराम मंदिरी जाऊन दर्शन घेतले. तिथे उंबरठ्यावरती डोके ठेवले तर मंदिरातील घंटा आपोआप वाजू लागल्या म्हणे. मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है असे स्वामी समर्थ महाराजांनी भाविकांना आश्वस्त केले होते. अगदी त्याचप्रमाणे देहत्याग करण्यापूर्वी गजानन महाराज म्हणाले की मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. दुःख न करावे यत्किंचित, आम्ही आहोत येथेच. तुम्हा सांभाळण्यापरी सत्य, तुमचा विसर पडणे नसे. यावरून स्वामी समर्थ महाराजांनी तसेच गजानन महाराजांनी आपल्या भाविकांना आपण कायम तुमच्यासोबत असल्याची ग्वाही दिल्याचे दिसून येते. आजही लाखो भाविक गजानन महाराजांच्या चरणी लीन होतात, नतमस्तक होतात. श्री गजानन विजय या ग्रंथाचे नित्यनियमाने पारायण करतात. प्रकट दिनाच्या निमित्ताने महाराजांचे मनोभावे स्मरण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गजानन महाराज. जय गजानन. गण गण गणात बोते. श्री स्वामी समर्थ.